आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मुख्यमंत्र्यांबरोबर भेट झालेली आहे. ही भेट झाली नाही झाली, भेट झाली तर यामध्ये काय चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्याला काय सांगितलं?
एका दोन ओळीत सांगतो. मुख्यमंत्र्यांशी अतिशय सकारात्मक चर्चा झाली. माझं मत काय, सर्व कार्यकर्ते, सगळे जिल्हा परिषद सदस्य, तालुका पंचायत सदस्य, नगरसेवक, मोठे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळे आलेले आहेत. जवळजवळ 150 पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी निर्वाचित वगैरे. आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भाईंना समजावलं की हा त्रास आमच्याकडे आहे. माझी भावना काय ते त्यांना कळवली. भाईंनी ते ऐकून घेतलं. आम्ही सगळे सगळे कार्यकर्ते देखील बोलले आणि याच्या बाबतीमध्ये ते चर्चा करून 2 दिवसानंतर परत एक मीटिंग होईल आणि मग त्याच्यानंतर होईल. फक्त 2 दिवस शांत राहणे, परंतु 2 दिवसानंतर परत मुख्यमंत्र्यांशी काही निवडक 4-5 लोकांची चर्चा होईल. कदाचित त्यांना काही चर्चा कोणाची करायची असेल, काय असेल, पण 2 दिवसानंतर या बाबतीतलं मी तुम्हाला एवढंच सांगितलं. माझी मानसिकता काय आहे जे गेले 4 दिवस मी सांगतोय तशीच आहे, परंतु आमची बाजू आम्ही सगळी समजावून सांगितलेली आहे त्यांना, त्यांनी ते ऐकून घेतलेलं आहे. आणि त्या बाबतीत 2 दिवसानंतर मग काही मोजक्या पदाधिकाऱ्यांसकट ते आम्हाला निर्देश देईल.
उमेदवारी तुम्ही कायम ठेवली आहे का? उमेदवारी तुम्ही कायम ठेवली आहे का?
आता तुम्हाला एवढंच सांगतो, अरे अजून कुठे फॉर्म भरले उमेदवारी करायचं, कुठे काय फॉर्म भरले आहेत की विड्रॉ झालाय, अजून तर वेळ आहे.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.